नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, प्रत्येक वर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा महिला दिनाचं औचित्य साधून आपण महिला, मुली आणि गृहिणींसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅचेस सुरू करत आहोत. त्याचे प्रवेश हे सुरू झालेली आहे. ती जी आपली बॅच आहे महिला दिन स्पेशल बॅच असते, प्रत्येक वर्षी ही बॅच असते. गेल्या वर्षीसुद्धा भरपूर महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे, भरपूर महिलांना याचा प्रचंड फायदासुद्धा हा झालेला आहे. तर ह्या वर्षीची आपली ही बॅच कशी असणार आहे, आपण ह्या बॅचला मोफत बॅच असं नाव देतो. मग आता मोफत म्हणजे नेमकं काय, तर याच्याबद्दल संपूर्ण माहिती आपल्यालाही बघायची आहे आणि ती माहिती बघितल्यानंतर तुम्ही लेक्चर आणि क्लासेस जॉईन करू शकता. बघा मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त महिला, गृहिणी, मुलींसाठी महाराष्ट्रातील सर्वात मोठी ऑफर, ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी ऑफर आहे. अशी ऑफर तुम्हाला महाराष्ट्रात कुठेच मिळणार नाही आणि मिळाली जरी तरी क्वालिटी, दर्जा, त्यासोबत वर्षभर ह्या गोष्टी मिळत नाही, हे याच्यामध्ये काही एक शंका नाही. बघा, याच्यामध्ये M P S C, सरळ सेवा परीक्षा, पोलीस भरती अशा पद्धतीचे जे काही कोर्स आहे हे हायलायटर कोर्स आहे. बाकीच्याही कोर्सची तयारी केली जाईल. आता बघू आपण की नेमका आपला हा कोर्स कशा पद्धतीचा आहे, महिला आणि मुलींसाठी जो मोफत कोर्स आहे तो कशा पद्धतीचा कोर्स आहे तो बघूया आपण इथे. याच्यामध्ये प्रवेश बघा, फक्त महिला आणि मुलींना मिळेल, मुलांनी कॉल करू नये, मुलांना प्रवेश मिळणार नाही. महिला, गृहिणी, मुलींसाठी बारावी नंतर याच्यामध्ये प्रवेश तुम्हाला मिळणार आहे. बारावी नंतर म्हणजे ज्यांची बारावी झालेली आहे त्याच्यानंतर प्रवेश मिळेल. मग तसं असं सर किती वर्षापर्यंत, पंचेचाळीस वर्षापर्यंत, त्रेचाळीस वर्षापर्यंत, चाळीस वर्षापर्यंत प्रवेश मिळेल याच्यामध्ये, एवढ्या एजपर्यंत प्रवेश मिळेल आणि तोपर्यंत आपल्याला परीक्षाही देता येते. याच्या ह्या ह्यामध्ये बघा काय काय कव्हर केलं जाईल. एम पी एस सी, तलाठी परीक्षा, तलाठी म्हणजे आता काहींना वाटत असेल तलाठी परीक्षा तर आत्ताच झालेली आहे, हो, पण हा जो सिलेबस आहे ना हा कॉमन सिलेबस आहे म्हणून तो शब्द वापरला. ग्रामसेवक, जिल्हा परिषद, लिपिक तसेच महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षांसाठी मोफत ऑनलाईन व ऑफलाईन बॅच. महाराष्ट्रातील सर्व स्पर्धा परीक्षा, त्याच्यामध्ये रेल्वेची एक्झाम याचा सुद्धा उल्लेख आढळेल, रेल्वेची एक्झामसुद्धा कव्हर केली जाईल. संपूर्ण M P S C, group B, group C, राज्यसेवा पूर्व परीक्षा यांसकट संपूर्ण याच्यामध्ये कव्हर केलं जाईल. या बॅचमध्ये फार आणि फार फायदेशीर ही बॅच तुमच्यासाठी असणार आहे. मोफत ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही आहे. ज्यांना ऑनलाईन जमत असेल त्यांनी ऑनलाईन जॉईन करायचं आहे, ज्यांना वाटत असेल ऑफलाईन त्यांनी ऑफलाईन जॉईन केलं तरी चालेल. हा बॅच कालावधी तब्बल एक वर्षाचा असेल, एक वर्ष. आता ही जेव्हा बॅच सुरू होईल तर या बॅचचा जो शेवटची तारीख असेल एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस शेवटची तारीख असेल. एक वर्षभर बॅच चालेल ही. सतरा हजार पदांच्या पोलीस भरतीसाठी प्रचंड उपयुक्त बॅच असणार आहे.
ह्या बॅचमध्ये सुविधा बघा, लाईव्ह लेक्चर असतात. ते लाईव्ह लेक्चर तुम्ही बघितलं नाही तर रेकॉर्डिंग कधीही बघा, कितीही वेळ बघा, एक वर्षापर्यंत. सोबत महत्त्वाच्या सगळ्या पी डी एफ नोट्स मिळतील, त्याची झेरॉक्स काढा आणि प्रत्येक आठवड्याला प्रत्येक आठवड्याला टेस्ट पेपर होतील. हे फक्त टेस्ट पेपर आणि ज्या नोट्स आहेत त्या आपल्या फक्त विद्यार्थ्यांनाच मिळतात, बाहेर कुठेही मिळत नाही. सोमवार ते शुक्रवार लेक्चर होईल, त्यानंतर शनिवारी टेस्ट आणि रविवारी सुट्टी. दररोज दोन तासाचं लेक्चर असेल, डेली दोन तासाचं लेक्चर. आणि सोबतच यूट्यूबवरती आपले चालू घडामोडीचे भरपूर लेक्चर असतात, आठवड्याला आपण लेक्चर घेत असतो. प्रवेश घेण्याची शेवटची तारीख आहे पंधरा मार्च, रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला प्रवेश मिळेल पंधरा मार्च. परंतु सगळ्यांना आव्हान एक करेल, शेवटच्या दिवशी भयानक रश असतं, प्रवेश कदाचित मिळणार सुद्धा नाही. म्हणून लवकरात लवकर प्रवेश आज उद्यामध्ये व्हिडिओ बघितल्या बघितल्या तुम्हाला ऑफर आवडली की लगेच प्रवेश करून घ्यायचा आहे. अठरा मार्चला आपले लेक्चर सुरू होईल. अठरा मार्चला लाईव्ह लेक्चर सकाळी नऊ ते अकरा, हे ऑनलाईन लाईव्ह लेक्चर. बघितलं नाही दोन तासाचं लेक्चर होईल, बघितलं नाही तर तुम्ही रेकॉर्डिंग कधीही बघू शकता वर्षभरापर्यंत. आणि पहिल्या लेक्चरला संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितली जाईल. पहिल्या लेक्चरला आपलं जे पहिलं लेक्चर असेल, लेक्चर कसे चालतील, काय चालतील, या सगळ्या गोष्टी तिथे तुम्हाला सांगितल्या जातील. आणि ज्यांना ऑफलाईन बॅचमध्ये इंटरेस्ट आहे त्यांना सकाळी नऊ ते अकरा वेळ आहे आणि सायंकाळी सहा ते आठ वेळ आहे, ऑफलाईनची टाईम आहे. पण त्यासाठी तुम्हाला क्लासला व्हिजिट करावी लागेल, तेव्हा तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाईल. आता पुढे माहिती बघू आपण. फार छान कोर्स आहे, प्रत्येक वर्षी हा कोर्स असतो. तर प्रवेश घेण्यासाठी संपर्क आहे, ज्यांना प्रवेश घेण्याची इच्छा आहे, इच्छा सांगण्यापेक्षा प्रवेश घ्याच, कारण की फायदा होईल म्हणजे होईलच, होईल म्हणजे होईलच, काही एक शंका नाही. प्रवेश घेण्यासाठी संपर्क हा क्रमांक आहे double eight double five nine three double nine two five eight six double zero two one nine four two four. हे कॉल आणि व्हॉट्सॲपचे नंबर आहे. तुम्ही व्हॉट्सॲपला हाय करा, हाय केल्यानंतर तिथे मेन्शन करा मी यूट्यूबचा व्हिडिओ बघितलेला आहे, मला प्रवेश पाहिजे. तुम्हाला एक पी डी एफ पाठवण्यात येईल, त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती लिहिलेली आहे. माहिती तुम्हाला नक्की आवडेल, दोनशे टक्के माहिती आवडेल. त्यानंतर लगेच तुम्ही प्रवेश निश्चित करू शकता. ज्यांना ऑफलाईन ॲडमिशन घ्यायचं आहे इथे येऊन, त्यांना बघा ॲड्रेस आहे शुभम पार्क, देवांग डेअरीच्या वर, उत्तम नगर, सिडको, नाशिक. त्यांनी इथे व्हिजिट करायचं आहे. व्हिजिट केल्यानंतर माहिती दिली जाईल, नंतर प्रवेश तुम्ही घेऊ शकता. व्हॉट्सअपला तुम्ही हाय करून तिथे मेन्शन करायचे की सर मला ऑफलाईन प्रवेश घ्यायचा आहे, तुम्हाला ॲड्रेस आणि लोकेशन पाठवलं जाईल, तुम्ही येऊ शकता आणि इथे व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला प्रवेश मिळेल. बघा, ही खरंच फार आणि फार छान ऑफर आहे, याचा लाभ घ्या. जास्तीत जास्त महिला, मुलींना, गरजूंना हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्यासोबत त्यांनाही फायदा होईल. काही शंका कुशंका असेल आणखी कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही संपर्क करू शकता आणि संपर्क केल्यानंतर तुमची सगळी शंका दूर केली जाईल. शंका दूर केली जाईल म्हणजे केली जाईल, काही याच्यामध्ये शंका नाही. थांबू आपण. Thank you, thank you very much. धन्यवाद.